नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरातनं काल शॉकिंग असं आर्या जाधवचं इव्हिक्शन झालं. खरं सांगायचं झालं तर आर्या जाधवला बिग बॉसने घराबाहेर काढलं. त्यानंतर आता सोशल मीडियावर अ, बिग बॉसच्या विरोधात आणि आर्याच्या समर्थनात मोठ्या प्रमाणात पोस्ट पडताना दिसत आहेत. आर्याला सध्या मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळताना दिसतोय. आता बघू याच्यावरती आर्या जाधवच्या बाबत बिग बॉस काय निर्णय घेतात, परंतु सध्या तरी आर्या जाधव ही काल बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेली. आता आर्या जाधव ही बिग बॉसच्या घरातनं बाहेर गेल्यानंतर आज रितेश दादा थेट आपला भाऊचा धक्का घेऊन बिग बॉसच्या घरातच जाणार आहेत आणि उर्वरित जे कोणी सदस्य आहेत त्यांना सरप्राईज देणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये रितेश दादा हे थेट बिग बॉसच्या घरामध्ये येणार आहेत आणि बिग बॉसच्या घरातील सर्व सदस्यांना आनंद होताना दिसतोय, परंतु हा आनंद काही क्षणाचाच आहे, कारण सगळे सदस्य रितेश दादाने जे काही सरप्राईज आणले ते सरप्राईज पाहून सर्व सदस्य हे इमोशनल होणार आहेत. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधला आजचा जो काही एपिसोड असेल तो खूपच इमोशनल असणार आहे, कारण जे काही सरप्राईज आहे ते सरप्राईज म्हणजे बिग बॉसच्या घरातील उरलेले जे कोणी सदस्य आहेत त्या सदस्यांच्या फॅमिली मेंबर्सचे व्हिडिओ आज बिग बॉसच्या घरातील सदस्यांना दाखवण्यात येणार आहेत. यामध्ये बघा, जान्हवी असेल, संग्राम दादा असेल, अभिजित दादा असेल, यांच्या मुलांचे व्हिडिओ आज त्या लोकांना दाखवणार आहेत. यासोबतच अरबाज असेल किंवा मग अंकिता असेल, अ, वैभव असेल, डीपी दादा असतील किंवा पॅडी दादा असतील, या सगळ्यांना त्यांच्या घरातील म्हणजे अ, त्यांच्या फॅमिली मेंबर्सचे व्हिडिओ दाखवण्यात येणार आहेत. इथे डी पी दादाचे जे वडील आहेत ते आपल्याला इथे थोडेसे दाखवले. डी पी दादाचे वडील असे सांगताना दिसत आहेत की आत्ता डी पीचे वडील म्हणून मला ओळखलं जातं. तर अशा सगळ्या फॅमिली मेंबर्सचे व्हिडिओ आज बिग बॉसच्या घरातील सदस्यांना दाखवण्यात येणार आहेत. सूरजचं काय असं दाखवलं नाही, मात्र सूरज हा रितेश दादाला घट्ट मिठी मारून रडताना दिसतोय. बघा, गेल्या दीड महिना अ, बिग बॉसच्या घरातील सर्व सदस्य हे आपल्या फॅमिलीपासून दूर आहेत, त्यामुळे आपल्या फॅमिली मेंबर्सला टी व्हीवर पाहिल्यानंतर सगळेच सदस्य हे इमोशनल होताना दिसणार आहेत. त्यामुळे आजचा एपिसोड खूपच इमोशनल असणार आहे. तर आजच्या एपिसोडबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, आर्या जाधव ही बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेली हे लक्षात असू द्या. आर्या जाधवबद्दल आणि आर्याच्या बाबत घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.